ट्रॅक मग मारन दे.
काकाचा काहीतरी
ये ये.
ना गेल्या वर्षी.
घालू नका गाडी
नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मंडळीनू आज आमची गाव दिंडी जाता श्रावण आणि खैरे बाबू त्रिंबक,
आडवरी त्रिंबक
वळून
असे चार पाच ठिकाणी जाणार असो आम्ही.
वळवंडे. आणि ह्यो ड्रायव्हर आणि ह्यो ड्रायव्हर असा, ह्यो बघा, ह्यो ड्रायव्हर असा आमच्या गाडीचा.
तर आज गावातले सगळे आणि गावातले सगळे पोरगे होत.
कॅलिफोर्निया पण घेऊन जाऊ शकतो आपण.
ह्यो बघा, ह्यो ड्रायव्हर असा बाबी गलिंगण.
ड्रायव्हर म्हणजे स्वतः मालक गाडीचे. मॅक्सने आपण जाता आणि अजून हे बघा बाहेर तुम्ही होते बाहेर आणि अजून येऊचे होते.
अरे आता गाडीचं मालक आम्ही हा.
आज ए पण आज टॉप क्वालिटी दिलो हा.
आणि आताच मॅक्स झाली आहे फुल हा.
आणि आज ना हेरशी खायच्या सप्त्यांका टॉप येत नाही, पण
आज भरली.
ए आज टॉप क्वालिटी दिलो हा.
आजच्या एखादा नाच फळायलो त्याच्या
फक्त चपला
ए चिंट
सासरवाडीचं साईडला
तर हे पहिल्यांदाच आपण जातो
रवलो, ए
ए फक्त
श्रावणात
चिंट रवलो,
चपलांमुळे वाटोळे लावले.
आणि आडवली
चिंचे चिंचे की चिंचे.
चपला वाय धुतलेली असते ना, नाच फळो काम.
बाकी सगळं टॉप.
पहिल्यांदा पहिल्यांदा आडवली तर पहिल्यांदाच ना या सप्त्यात. तर आम्ही पहिल्यांदाच जाणार असाव या सप्त्यांका.
काचा घालू परे.
वळवण्यात आपण दरवर्षी जातो, पण श्रावण आडवली आणि खैरे त्रिंबकात आपण पहिल्यांदाच जातो.
त्रिंबक
तर बघूया कसे सप्ते भरतात त्यांचे ते आणि कशा प्रकारे दिंडी वगैरे असतात काही.
आणि हे कसे उजेड घालतात लॉक मध्ये माझ्या लॉक असो खयचो ब्लॉक आहे माझ्या गाडी.
आता गाडी सुटता आपली, तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, नक्की मजा करशाल व्हिडिओत, मजा येत तुमका.
मेन
आज आज खास करून खास आकर्षण म्हणजे तुमका सांगतोय मी, बघा
अरे सगळ्यांचे प्रिन्सिपल नाही.
यो बघा, यो ये
आपलं चव्हाण भाऊ नाही हो, त्याचं नाव असा काय रे, नाव सांग, नाव सांग तू स्वतः सांग.
नचिकेत
नचिकेत चव्हाण.
नचिकेत चव्हाण. आणि याचा खास आकर्षण नाचाचा कसा असता, कसा अंग बिंग असा हलवून
बाप्पा बाप्पा बालमूर्ती गणपती बनणार आणि मोठो गणपती मी बनणार.
आहे काय होतो ह्याच्या डान्स वरनं कळात.
म्हणजे नृत्य कसा असता ह्या तुमका आजच्या व्हिडिओ मध्ये दिसणार. आजच्या दिंडीत जेवढे दिंडी होतील त्याच्यात तुमका ह्याचो डान्स जो बघूचो असा तो नक्की बघा आणि तुमचे काय कमेंट असतील ते याच्यावरती नक्की करा, कारण याच्या डान्स बघूसाठी म्हणजे याचं जो दिंडी नृत्य असा त्या बघण्यासाठी बाहेर बाहेर गावात ना आता लोक येणार असत आणि
लांब लांबसून लोक येतात ह्याच्या.
यो बघ, यो बघ एक.
खास बघण्यासाठी.
यो एक, यो एक, यो एक, यो
आणि हो
या या इकडे जा.
एक, यो एक.
बघा ह्यो एक, बाकी कोणचा काय नाही बघितलं असतं तरी झाला, पण यांचे नाच मात्र नक्की बघा, नक्की मजा येत. तर कमेंट मध्ये नक्की कळवा.
गाव दिंडीक जाता सांभाळून घेऊन जा,
होय होय
श्रावणाक पण जाता.
सांभाळून घेऊन ये.
होय
रंगाचा रंग केलं करून दे.
होय.
पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
ज्ञानदेव
काय
राम देवी भगवती माते तुझा
विजय
गणपती बाप्पा.
मोरया.
तर मंडळीनू आपले आता
आपला नंबर झालो.
उठा उठा.
सावकार पैसा संपला.
ए
डायरेक्ट काचकन रे.
गर्दी आहे काय रे? तर मंडळीनो आपण आता इलाव श्रावण मध्ये आहो आणि हय काय एवढी गर्दी वगैरे काय नाही. आमच्या अगोदर एक दिंडी नाचता.
ला.
तर मंडळी आता तुम्ही बघू शकता मेन डान्सर आमचो आता इलेलो हा आणि दुसरो नाही इलो कोण, बाबलो बाबलो योग नाही.
नाही अजून टाइम आहे.
तर अजून मेन येऊचे
काय घालू काय घालू
आणि मग तू बाबू म्हणतो हसल्या का बोलतो
काय घालू तू नातं दाखल होतं.
मग तू काय आळ्या केलं ना फक्त, मग तेवढंच विचार कर, जेवणाचाच विचार करायचो. तर मंडळी आम्ही आता चाय आणि लाडू खालाव आणि चाय पिलाव आणि हे बघा याचो मूड ऑफ झालेलो हा, याचो मूड ऑफ झालो, फोन नाही ना रे, मूड ऑफ झालो. <laughs> तर मंडळी तुम्ही बघू शकता मंदिर एकदम खाली हा, आजूबाजू अजून कोण मंडळी त्याचे जमलेले आहेत गावाच्या. आणि ह्यो आमचो हे बघा सोहम पवार, तो कात केका इल्लो तेकाच माहिती, पण मूड ऑफ झालो त्याचो आता. तर मंडळी हे बघा याची दिंडी संपली आणि आता ह्याच्यानंतर आमची दिंडी असा. तर हे बघा सदरे वगैरे कप सदरे वगैरे घालतो त्याच्यावर. आमचं ह्यो पोशाख असा, हे बघा हे आमचे भगवे सदरे असत घालता होते, त्याच्यामुळे हे सगळे चेंज करतात. आणि <laughs>
हो दहा वाजता.
तर मंडळी ह्यो बघा, ह्यो लयच दमलो नाचान आणि आता आम्ही इलाव जेव खाऊ.
हो वेळ माहित. आता आम्ही रेटावताव.
पहिल्या पहिल्या पाच जणांका एक एक तास देतो.
हो आपलं दुसरं नंबर हा.
तर जेवण पण मस्त, भात, बटाटा वाटाण्याची भाजी, लोणचं आणि डाळ.
काय रे याव ना परत हे कमी परत जेवचा
आणि परतच्या आम्ही आशेवर नसतो,
काय परत जेव तुमका जेव काय या?
परत जेवता म्हणजे सांगशाने उपाशी मरत पाहिजे
नाही बाबा, हे सांग बाबा एका अडवले
असं नाही, आम्ही जेवू शकतो परत.
एक नसल्यावर तर जिरतला.
आणि आम्ही गाडीत ना जेव्हा येत होतो ना, घराकडनं आम्ही येत होतो तेव्हा यांनी सांगितलं मा मी जेवणार बिवणार नाही.
हे तो बघ, तो ह्यो सांगता, हे सचिनाचो जीव सांगता.
सुको भात असं. तर मंडळी हो बघा, हे काय काय माणूस सांगत होते आम्ही जेवणार नाही आहो. नाही, ह्यांनी सांगितलं नाही, ह्यांनी सांगितलं डबल जेवतले, पण ह्यांनी सांगितलेलं मी जेवणारच नाही. तर मंडळीनो आमची आता श्रावण मधली दिंडी झालेली आहे आणि दिंडी झाल्याच्या नंतर आम्ही आता जेव बसलो आणि आता आहे ना, जेवल्यानंतर आता आम्ही पुढे दुसऱ्या दुसऱ्या गावात जातलो. तर <laughs> एका एवढी भूक लागली, डाळ येऊची पण वाट बघित नाही, डायरेक्ट सुरुवात केली.
डाळ बी काय नाही आहोत. पापड पण नाही.
हो हया बसा.
एका पापड होय वा, अजून डाळ इली नाही ती बघ.
तर मंडळी आपली आता पहिली दिंडी झालेली आहे सर आणि आता आपण जेवण बिवून आता निघताव दुसऱ्या मंदिरात. खय रे खय जातलो?
त्रिंबक.
त्रिंबकात जातलो. आणि मी तुमका सांगितलेलं आहे मगाशी येतोय ना की ह्यो डान्सर एक नंबर नाचलो, पण खरोखर याने आज मस्त नाचलो आताच्या दिंडीत.
खरंच बरा नाचलो ह्यांना वाटोळा केला ह्यांना.
ह्यो कोण तो चिनू तो भात जोडू गेलो, तो वाय जरा चुको होतो मुन्ना एक, आणि राजू काय धरून मारणार नाही, त्याचं टोपच बसत नाही होतं, तरी पण ते ओढून बिडून मारत होतो.
काय करू जायचा
आणि ह्यो बघा बाबा बाबू यांनी जर सांगले ना मी जेवणार नाही असला हळा परतल्या ना त्यांनी या.
असा नाचत होतो असा असा नाच. हा.
खाऊ दिला ना
आणि एक काय रे, आणि एक काय गेलो हा एका भात पहिलो संपलो आणि दुसरं एवढं घेतल्याने तसं टाकून इलो तो खाल्या ना या.
ए पंखा ठेवले
सगळ्या दिंडियांचं वस्तू आज काढल्या त्यांनी.
हा अरे वजपो कसलो टाकून दिल्या ना या भात भात भाजी सगळं टाकून दिल्या.
आपल्याला रवला काय करी होत असा
आणि तुलो काय काय
ते गाव आहे, इथे राहता, इथे गाव
पेरू भारी हा.
तुम्ही
तर मंडळीनो आता आपण इलाव खय रे त्रिंबक मध्ये आणि त्रिंबकात इलाव त्रिंबक.
त्रिंबक
करूया आपल्या काय
होय रे.
मग नवशिक नवशिक
काय ए घबराव उगाच नाटका नको तुम्ही.
काय
त्रिंबक बुद्रुक वाले इले नाही पहिला नंबर वाले.
कांद्रात घालून जाऊन गेलो.
तर मंडळीनो आपण आता इलाव त्रिंबक मध्ये आणि डेकोरेशन बघा, लाइटिंग वगैरे मस्तपैकी लाइटिंग तोरणं लावलेली आहे. आणि एक नंबर वाले इले नाही त्याच्यामुळे आता आमका नाचायला लागणार. हे बघा रांगोळी तर एक नंबर घातलेली आहे. तर सुंदर अशी रांगोळी काढलेली आणि डेकोरेशन बघा. आणि तुम्ही मंदिरात बघू शकता संपूर्ण असे केळीचे घट.
चांगली आधी बघ वाटतं वैभव.
अरे
डॉक्टर तर मंडळीनू आपला आता हे जो भजन झालेला नाही बघा, चाय लाडू खातो बघा, लाडू कवडू हा बघा. मंडळीनू लाडू खाऊया.
ओकडे
ना मग मग
कोण असते तर बरोबर होतं. कोण आहे?
ए लाडू भारी आहे रे. तर मंडळीनू बघू शकतास, मगाशी आम्ही इलाव ना तेव्हा कोण नव्हता, गर्दी कमी होती. आता हळूहळू माणसा वाढत चालली, बऱ्यापैकी आता गर्दी झाली आहे. आणि आता आपण हळसूरला पण भजन संपवलाव आणि आता चाय वगैरे पिऊन आता आपण जातलाव आडवलीत भजना.
या आबा, या आबा, तुम्ही मला जागरण करू खेका आणलंय का?
अगर पाणी कशी
जागरण करून खेकायला बाहेर चुकव दिला सगळे बाहेर गाय घालतो सगळे आम्ही सुद्धा घातला.
तू बरा काम केलं.
मी काय केलं आता माझ्या वांगड तो नाही
मी हाक मारून बोलावलं एका खंय येऊन बस म्हणून.
अरे नचिकेतला खाली बसव तू ये नाचा.
चुकलो तरी ये ना होतो.
अरे हे कसं सांगा एखाद्या रे बाबा
आपण सांगा काय
समजा काय त्यांका त्या मालकाक सांगलं मी चिंगम नको
जबरदस्त. आमच्याकडे आम्ही सांगलेला का जोडी जोडी असा थंय उभा राहायचा ते आपापल्या जोडी येतो.
तर मंडळीनो अशा प्रकारे आमची हैसुरली पण दिंडी संपली. आणि हे बघा आमका एक केळी भेटलेली, केळी दिलेली नारळ आणि केळी. तर नारळ तो परत पाठी देवतो असता, आपणच देवचो लागतो नारळ, नंतर मग तो भजन सप्ताहाना पाठी देतात. तर ही केळी दिलेली आणि तुम्ही मागे बघू शकता. तर आता आम्ही जातो लाव आडवलीत भजनाक.
केळी वाजली, केळी वाजली.
नवसाचे घडू. तर मंडळी ते मागे केळीचे घड लावलेले होते ना, ते नवसाचो काहीतरी विषय असता. तर नवस बोललेले असतात आणि केळी देवची लागते, केळीचे घड असा काहीतरी विषय आहे. तर मंडळी आता आपण जात आहोत आडवलीत. आता थंय आपल्या जेवण असा. लवकर कसे जाते लाव? हा हो
आता वाजले किती? साडे दहा झाले.
अडीच.
अरे तीन वाजता घरात जातो. ए, तीन वाजता बरोबर घरात. पांडुरंगाच्या
ए त्याका आतमध्ये घे, ए. राजू ते आतमध्ये घे, राजू.
तर अशा प्रकारे आता आपण इलेले असो खै लाव ए बाबा खै लाव हा आडवली.
रंगदेवते माते तुझा.
मोरव्यावाल्यांनी बघा हिरव्या साडी घालून मोरव्यावाले. काय सांगल्या रे तुका मेनू काय अरे मेनू काय सांगल्या, नाव काय सांगल्या?
काय नाही सांगलं, काहीतरी सांगले नाही. आलू चिली काय आहे.
आलू चिली ना. तर मंडळीनू हे बघा, हे आलू आलू चिली म्हणून दिल्या नाही आमका ही स्पेशल डिश. कशी आहे रे?
भारी.
भारी लागता.
भारी.
आणि आणि तिखट वाटतं ह्यो मी येलो वाटला.
नाही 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 नाही.
कशी आहे रे? भारी हा.
भारी हा ना भारी हा.
घे सागर, ए सागर घे.
आम्हाला नाही जाणू.
काय रे? तर मंडळीनू हे बघा, रात्रीचे आता पावणे दोन झाले होत आणि
आणि हे जेवक बसले जे ते सगळे बकासूरच.
परत एकदा बकासूर जेवूक बसले.
जेवक बसले ते सगळे बकासूरच, बकासूर.
रात्रीचे पावणे दोन झाले होत.
परवा राठीवड्यात राठीवड्याचा परवा.
होय.
अरे आम्ही कधी आता पण तयार आहोत. परवा म्हणजे सोमवारी ना?
तर मंडळीनो आम्ही यंदाच इल्लेलो या सप्त्यात सुद्धा, म्हणजे तीनवले सप्ते जे केला श्रावण आणि हे त्रिंबक आणि आडवली, हे यंदा नवीनच सुरुवात केला येऊ काव. आणि आडवलीचो सप्ताह बऱ्यापैकी गर्दी असता आणि बाकी दोन ते गेला तर एवढा काय नाही होत, पण आम्ही लवकरच गेलो त्याच्यामुळे एवढ्या लवकर कोण माणसं येत नाही. पण त्रिंबकमध्ये नंतर हळूहळू गर्दी सुरुवात झाली.
वाजले होत.
दोन वाजले आणि किती सप्ते पूर्ण केला आपण आता?
दोन वाजले दोन. आपण चार केला.
चार केला. वाटतं जेव होतो मग तो.
जेव गेलो.
किती किती सप्ते केला विराट? किती सप्ते केला? किती सप्ते केला?
तीन तीन.
खयचे खयचे सप्ते केला?
श्रावण, त्रिंबक आणि अश्विन.
भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक.
आई आई
मी सांगा, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ.
हा
आता हे का जाता मार्गशीर्षला.
मार्गशीर्षात तो पाटके पाठ पुढे.
हा, आता जातो.
बरोबर.
चालला होता वळून.
अरे पण खयच्या खयचे सप्ते केला?
त्रिंबक, आठवले, श्रावण.
आडवली ना, आडिवली, आडवली, आडवली.
आठवले, आडवली, आडवली भेटले.
दोन दोन वाजलेत जवळजवळ आपल्या आता तीन सव्वा तीन वाजतील जायपर्यंत.
आम्ही दिंडे गेलो पण ह्या पोरग्याक बा काळजी सकाळी सहा वाजता धावाक जावची काळजी आहे का? हो माका सांगा होतो आई तर आता सकाळी परत धावाक जाऊ काय शाळेत.
धावाक जाऊ काय?
तर हे बघा, ह्यो मराठी शाळेत आणि एका सकाळी सहा वाजता यांच्या शाळेत ना रोज रनिंगला जायचा लागता सकाळी उठान. तर एका त्याची काळजी आहे, एका एका टेन्शन हा, बाकी टेन्शन नाही हा. ह्या काय लागलं रे काळा हा ह्या अबीर लावलो. तर एका आता त्याचा टेन्शन आहे सकाळी झोपाक गावणार नाही म्हणून.
सगळ्यात भारी ना चिंटो, चिंटो चिंटो बघा कसा काय त्या करी.
मंडळीनू आजच्या व्हिडिओ एवढाच. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या कोकणातले असेच कार्यक्रम आपल्या चॅनेलवरती कायम
पोचवा, नक्की पोचवा.
कमेंट पण सांगा, कमेंट पण सांगा.
येत राहणार आणि जास्तीत जास्त लोकांनी कमेंट करा, कारण आमच्या आता मंडळात तुम्ही बघू शकलात आज संपूर्ण दिंडी आहे. जेवणारे माणसं हे बघा याच्यासारखे जास्त होते आणि नाचणारे हे बघा आजचा रेकॉर्ड ब्रेक करून टाकलेलो हा.
हो, एक नंबर रेकॉर्ड वाढले, रेकॉर्ड.
होय हा.
गाडी घेऊन आम्ही आहे ना जातो प्रोग्राम.
तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे कोण चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला
पेटी घ्या, पेटी घ्या.
सबस्क्राईब करू विसरू नको.
ए
तर चला मंडळी, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.